प्रश्न 1. मुंबईत कामगार संघटनेची स्थापना कोणी केली? A. Narayan Lokhande, B. Shripad Dange, C. Narayan Joshi, D. Mahatma Phule. उत्तर आहे नारायण लोखंडे. प्रश्न दुसरा. 52 दरवाजांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? A. Aurangabad, B. Jalna, C. Pune, D. Ahmednagar. कमेंटमध्ये उत्तर नक्की द्या. उत्तर आहे औरंगाबाद. प्रश्न तिसरा. महाराष्ट्र दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर आहे 1 मे. प्रश्न चौथा. भारताच्या संविधानाचा मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न पाचवा. भारतामध्ये सर्वात प्रथम कोणते युरोपियन लोक पोहोचले? उत्तर आहे पोर्तुगीज. अशाच व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.